नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TikKar Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण अलंकार म्हणजेच काय, अलंकाराचे मुख्य प्रकार किती आहेत आणि त्यांचे उपप्रकार किती आहेत ते आज आपण पाहणार आहोत. परंतु व्हिडिओला सुरू करण्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तर मित्रांनो, अलंकार या शब्दाचा अर्थ काय? तर अलंकार म्हणजेच काय, शब्दशः अर्थ घेतला तर अलंकार म्हणजे काय, तर दागिना. जसं आपण स्त्रीचे सौंदर्य अधिक खुलून येण्यासाठी किंवा स्त्री सुंदर दिसावी त्यासाठी आपण काही अलंकार वापरत असतो, तसंच भाषेचंही आहे. भाषा अधिक सौंदर्य दिसण्यासाठी, भाषेचं सौंदर्य अधिक वाढवण्यासाठी आपण अलंकारांचा वापर करत असतो. तर आपण आज भाषेचे अलंकार पाहणार आहोत. तर मित्रांनो, अलंकाराची व्याख्या काय आहे? तर अलंकाराची व्याख्या भाषेचे सौंदर्य वाढवण्यासाठी वापरलेल्या तंत्राला आपण भाषेचे अलंकार असे म्हणतो. इथे तंत्र दिलेले, नक्की तंत्र म्हणजे कुठलं तंत्र, तर आपल्या मराठी भाषेचं तंत्र म्हणजे शब्द. थोडक्यात तंत्र म्हणजे काय, इथे शब्द. आपल्या भाषेचं सौंदर्य वाढवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या अलंकारिक शब्दांना आपण अलंकार असे म्हणतो मित्रांनो. तर पुढे बघूया आपण, भाषेच्या अलंकाराचे दोन मुख्य प्रकार पडतात. याच्यावर आपल्याला प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो, अलंकाराचे मुख्य प्रकार किती? तर मित्रांनो, बरेच मित्र कन्फ्यूज होतात, त्यांना यमक, उपमा, रूपक असेच प्रकार माहित असतात. परंतु मित्रांनो, आपल्या भाषेच्या अलंकाराचे फक्त मुख्य दोनच प्रकार पडतात, ते आहेत shabdalankar आणि arthalankar. तर हे दोन मुख्य प्रकार आहेत. शब्दालंकाराचे तीन प्रकार उपप्रकार आहेत आणि अर्थालंकाराचे बरेच जवळजवळ 18 उपप्रकार आहेत. तर आज आपण शब्दालंकाराचे जे उपप्रकार आहेत अनुप्रास, यमक आणि श्लेष हे आपण आजच्या सेशनमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्व अलंकार सुरू करण्याआधी आपल्याला त्या भाषेचं किंवा त्या वाक्याचं उपमेय आणि उपमान हे समजून घेणं खूप आवश्यक असतं. तर मित्रांनो, उपमेय म्हणजेच नक्की काय, तर उपमेय म्हणजे ज्याची तुलना केली जाते. उपमेय म्हणजे काय, तर ज्याची तुलना केली जाते त्याला आपण काय म्हणतो, उपमेय असं बोलतो. ज्याची तुलना केली जाते त्याला आपण उपमेय असं म्हणतो आणि ज्याच्याशी तुलना केली जाते त्याला उपमान असं बोलतो. ज्याच्याशी तुलना केली जाते त्याला आपण उपमान असं म्हणतो. जेव्हा का आपल्याला उपमेय आणि उपमान वाक्यातले समजेल तेव्हाच आपल्याला खऱ्या अर्थाने अलंकार ओळखण्यास कळणार आहे. तर आपण एका उदाहरणादाखल आपण घेऊ की उदाहरणामध्ये नक्की उपमेय आणि उपमान कसं ओळखायचं. तर आपण उदाहरण घेऊया की तू अगदी आई सारखी आहेस. तू अगदी आईसारखी आहेस. तर ह्याच्यामध्ये आपल्याला ज्याची तुलना केली जाते ते असतं उपमेय. तर ह्याच्यामध्ये उपमेय काय आहे मित्रांनो? तू. तू हे काय आहे आपलं? उपमेय आहे. आणि आई सारखी म्हणजे कुणाशी तुलना केलेली आहे? तर आई बरोबर तुलना केलेली आहे, म्हणून आपला आई हे काय झालं मित्रांनो? तर आई हे उपमान झालं. एकदा की आपल्याला उपमेय आणि उपमान समजलं तरच आपल्याला अलंकार अगदी सोप्या पद्धतीने समजणार आहे मित्रांनो. तर आपण बघूया शब्दालंकाराचा पहिला प्रकार. आपण कुठला बघत आहोत? अलंकाराच्या मुख्य प्रकारांमधला पहिला प्रकार आहे शब्दालंकार. त्याच्यातला आपण पहिला प्रकार बघणार आहोत, तो कुठला आहे? तर अनुप्रास. अगदी सोप्या ट्रिक्स नुसार आपण अलंकार समजून घेणार आहोत. तर अनुप्रास म्हणजेच काय मित्रांनो? अनुप्रास म्हणजेच कवितेच्या चरणात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होते आणि त्यातील नादामुळे जेव्हा भाषेला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा अनुप्रास हा अलंकार होतो. इथे काय सांगितलं आपल्याला? अनुप्रास अलंकारामध्ये आपल्याला एवढंच लक्षात ठेवायचंय की एकाच शब्दात जेव्हा एकच शब्द वारंवार येतो तेव्हा अनुप्रास अलंकार होतो. आणि shabdalankar आणि arthalankar याच्यामध्ये फरक हा लक्षात ठेवायचा आहे की shabdalankar म्हणजे काय, तर शब्दामुळे भाषेला सौंदर्य प्राप्त होते आणि अर्थालंकारामध्ये अर्थानुसार भाषेला सौंदर्य प्राप्त होते. तर अनुप्रास या अलंकाराचं आपण एक उदाहरण बघूया जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. तर पहिलं उदाहरण आहे, प्रत्येक वेळी परीक्षेत विचारलं जातं ते उदाहरण म्हणजे काय, तर बालिश बहु बायकांत बडबडला. बालिश बहु बायकांत बडबडला. आता हे आपल्या अनुप्रास अलंकाराचे उदाहरण आहे. तर हे कशावरून ओळखायचं मित्रांनो, तर इथे लक्ष द्या, बालिश बहु बायकांत बडबडला ह्याच्यामध्ये ब ब ब आणि ब, ब या शब्दाची पुनरावृत्ती झालेली आहे. याच्यामुळे काय होतं, भाषेला सौंदर्य प्राप्त होतं, म्हणून हा आपला अनुप्रास अलंकार आहे. हे लगेच तुमच्या ट्रिक नुसार लक्षात येईल. अनुप्रास म्हणजे काय लक्षात ठेवायचंय, एकाच अक्षराची पुनरावृत्ती. तर दुसरा प्रकार, दुसरा आपण याचं उदाहरण बघूया. अनुप्रास अलंकाराचं दुसरं उदाहरण आहे, आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा घरी. तर या वाक्यामध्ये ज या शब्दाची पुनरावृत्ती झाली, म्हणजे ज हा शब्द वारंवार घेतलेला आहे, जेणेकरून या अलंकार अनुप्रास अलंकाराची तिथे सौंदर्य प्राप्त झालेलं आहे. म्हणून अनुप्रास अलंकार म्हणजेच काय लक्षात ठेवायचंय की एका शब्दाची पुनरावृत्ती.
तर मित्रांनो, शब्दालंकाराचा आपण दुसरा प्रकार बघूया. आता आपण कुठला बघितला? अनुप्रास बघितला. अनुप्रास म्हणजे अनुप्रास अलंकारामध्ये एकाच अक्षराची पुनरावृत्ती होते. आणि हा दुसरा आहे आपला तो म्हणजे यमक अलंकार. यमक अलंकार म्हणजेच काय मित्रांनो, तर यमक अलंकारामध्ये वेगवेगळे अर्थ असणाऱ्या परंतु उच्चारात समानता असणाऱ्या शब्दाचा वापर चरणात ठराविक ठिकाणी केल्यामुळे जो नाद निर्माण होऊन भाषेला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा यमक हा अलंकार होतो. तर आपल्याला एवढंच लक्षात ठेवायचंय, यमक अलंकार कसा ओळखायचा, तर अर्थ वेगवेगळे असतात परंतु चरणाच्या शेवटी यमक जुळवलेले असतात, एवढंच आपल्याला लक्षात ठेवायचंय. तर हा यमक अलंकार होतो. तर यमक अलंकाराचे आपण काही उदाहरणे बघूयात. पहिलं उदाहरण आहे ते म्हणजे सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. तर मित्रांनो, हे आपलं झालं यमक अलंकाराचं उदाहरण. हे आपण कशावरून ओळखायचं मित्रांनो, तर यमक या अलंकारामध्ये शेवटचे जे काही कवितेतले चरण असतात त्याच्यामध्ये आपण यमक साधलेलं असतं तेव्हा यमक अलंकार होतो. तर या उदाहरणामध्ये बघूया, सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. तर घडो आणि पडो इथे काय केलेलं आहे, यमक जुळवलेलं आहे, म्हणून काय झालं, भाषेला सौंदर्य प्राप्त झालं, म्हणून हा कुठला अलंकार झाला, तर यमक अलंकार झालेला आहे. तर यमक अलंकाराचं आपण दुसरं उदाहरण बघूया. ते उदाहरण आहे अफाट आकाश हिरवी धरती, अफाट आकाश हिरवी धरती, पुनवेची रात सागर भरती. तर मित्रांनो, या ओळींमध्ये तुम्ही जर नीट लक्ष दिलं तर अफाट आकाश हिरवी धरती आणि पुनवेची रात सागर भरती. तर धरती आणि भरती इथे अलंकार, या अलंकारामध्ये यमक जुळवलेला आहे, त्यामुळे तुमच्या लगेच लक्षात येईल की हे यमक अलंकाराचं उदाहरण आहे. तर हा झाला आपला शब्दालंकाराचा दुसरा प्रकार यमक अलंकार. आता तिसरा प्रकार आपण बघूया. शब्दालंकाराचा तिसरा प्रकार आहे तो म्हणजे shlesh alankar. पहिले दोन आपण बघितले, हा शेवटचा तिसरा प्रकार आहे शब्दालंकाराचा, तो म्हणजे shlesh alankar. आता श्लेष हा अलंकार कसा लक्षात ठेवायचा, तर श्लेष या अलंकारामध्ये एकच शब्द दोन अर्थांनी वापरून भाषेला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा श्लेष हा अलंकार होतो.
तर इथे आपल्याला काय लक्षात ठेवायचं, फक्त श्लेष म्हणजेच काय, तर शब्द एकच परंतु त्याच वाक्यामध्ये दोन अर्थाने तो शब्द वापरला जातो तेव्हा कुठला अलंकार होतो, तर shlesh alankar होतो. तर एक उदाहरण आपण बघूया, हेही बऱ्याच वेळा परीक्षेमध्ये विचारलं गेलेलं आहे. श्रीकृष्ण नवरा मी नवरी आणि शिशुपाल नवरा मी नवरी. तर इथे लक्ष द्या, एकच शब्द आहे, कुठला शब्द याच्यात आपल्याला लक्षात ठेवायचं तर नवरी आणि न वरी, म्हणजे एकच शब्द या अलंकारामध्ये दोन अर्थाने वापरला जातो. म्हणजे काय, पहिल्या ओळीमध्ये सांगितले श्रीकृष्ण नवरा आणि मी नवरी, दुसऱ्या ओळीमध्ये सांगितले की शिशुपाल नवरा मी नवरी. इथे फक्त स्पेस दिलेला आहे त्याच्यामुळे लगेच शब्दाचा अर्थ बदललेला आहे. शिशुपाल नवरा परंतु मी नवरी होणार नाही. तर इथे या एकाच शब्दाचे दोन अर्थ आहेत म्हणून हा कुठला अलंकार झाला, तर shlesh alankar झाला. तर एवढंच तुम्हाला ट्रिक नुसार लक्षात ठेवायचंय. पहिला अलंकार आहे anupras alankar. anupras alankar म्हणजेच काय, तर कवितेचं जे चरण असतं त्याच्यामध्ये एकाच शब्दाची वारंवार पुनरावृत्ती केली जाते तेव्हा anupras alankar होतो. दुसरा अलंकार आपण बघितला yamak alankar. yamak alankar म्हणजेच काय, तर अर्थ वेगवेगळे आहेत परंतु भाषेला सौंदर्य प्राप्त होण्यासाठी आपण जे कवितेच्या चरणाच्या शेवटी यमक जुळवलेलं असतं तेव्हा यमक हा अलंकार होतो. आणि तिसरा प्रकार आपण बघितला तो म्हणजे shlesh alankar. shlesh alankar म्हणजेच काय, तर एकच शब्द जेव्हा दोन अर्थांनी वापरला जातो तेव्हा shlesh alankar होतो. तर हे होते आपले शब्दालंकाराचे तीन प्रकार. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण अर्थालंकाराचे जे काही 18 प्रकार आहेत ते पूर्ण पाहणार आहोत. तर हा आज आपण जो अलंकाराचा मुख्य प्रकार होता पहिला shabdalankar तो बघितलेला आहे आणि नंतर आपण जो दुसरा प्रकार आहे arthalankar तो पाहणार आहोत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण हे कव्हर करणार आहोत. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.